नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊस मध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. ही जी केळीची बाग आणि हा जो केळीचा घड आहे तो प्रल्हाद समाधान साबळे, गाव आहे हिंगणी बुद्रुक, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
अकोला.
तर इथली ही केळीची बाग आहे. साधारणपणे 10 महिन्यामध्ये हार्वेस्टिंग झालं. या 10 महिन्यातली काय स्टोरी आहे, काय नैसर्गिक अडचण आलती, वारं वादळ बऱ्याच गोष्टी होऊन गेल्या ह्या 10 महिन्यात. तर त्या सगळ्या विषयीची चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्याशी करणार आहे. तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रल्हाद समाधान साबळे, राहणार हिंगणी बुद्रुक, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
बर, एकूण सगळं क्षेत्र किती आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे 3 एकर 3 गुंठे.
ते म्हणजे सगळं एकूण क्षेत्र, त्यामध्ये कुठली कुठली पीक आहेत?
एकूण क्षेत्र. माझ्याकडे केळीची पीक आहे बनाना हाऊसची 2 एकर, 1 एकर मध्ये गहू हरभरा पेरलेला होता.
बर, हे जे क्षेत्र आहे केळीचं, तर यापूर्वी ह्याच्यात काय होतं?
त्याच्या अगोदर कपाशी होती याच्यामध्ये.
कपाशी.
हा,
कपाशी गेल्यावर कसं कसं क्षेत्र तयार केलं?
कपाशी गेल्यावर नांगरटी केली 3 फाळ, नंतर शेणखत टाकले, पहिले शेणखत टाकलं, नंतर नांगरटी केली, नंतर पंजी मारली.
हम्म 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 हम्म
घरची जुळी असल्यावर वाया चालूच होते.
बर, आणि ज्यावेळेस तुम्ही हे क्षेत्र तयार केलं त्यावेळेस शेणखताचा वापर केला ना तयार करतानाच?
हो हो हो.
त्यानंतर ना अंतर तुम्ही किती ठेवलेलं आहे?
अंतर आहे 6 बाय 5.
6 बाय 5. आणि क्षेत्र किती आहे फक्त केळीचं?
केळीचं 2 एकर.
2 एकर. 2 एकर मध्ये किती रोपांची संख्या बसवलेली आहे?
केळीची 2 एकर रोपसंख्या आहे 2300.
बर,
तर 2300 बनाना हाऊसचं आहे आणि इतर आपल्याजवळ 2 कमी पडलं असल्यामुळे 300 दुसऱ्या घेतलं, असं 2600 रोप झालं.
हा हा, बर, टोटल तर जवळजवळ 2500च्या वरती इथली केळीची ही बाग आहे.
हो.
आणि ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला लागवड केली तर कुठल्या महिन्यामध्ये केली होती
हा हा, मी बनाना हाऊसची लागवड 1 ऑगस्टला चालू केलेली आहे.
ती? 1 ऑगस्टला. 1 ऑगस्ट पासून ज्यावेळेस पहिलं कटिंग झालं ते किती महिन्यामध्ये झालं?
10व्या महिन्यामध्ये.
10 महिन्यात, म्हणजे साधारणतः रोप लावल्यापासून 10 महिन्यामध्ये.
10 महिन्यावर.
आणि हायेस्ट जर ऍव्हरेज म्हणाल, सरासरी ऍव्हरेज तुम्हाला किती भेटला आतापर्यंत?
हा हा
21 टन माल गेलेला ना?
21 टन सरासरी. मी तुम्हाला नंतर पहिल्यांदा सांगितलं, मला सरासरी बनाना हाऊसची रास 30 ते 35 लाख पडलेली आहे.
35 किलो. बरं, 30 ते 35 किलोची घड आहे. आणि ह्यामध्ये क्वालिटी जर बघितली तर जवळजवळ पूर्णपणे एक्सपोर्टचा माल ह्या पद्धतीने उत्पादित झालेला आहे.
हा,
पण आता थोडंसं हे अकोला साईड म्हणा, इकडच्या बाजूला व्यापाऱ्यांची अडचण, त्यामुळे इथं काय फक्त एक्सपोर्ट नाही होऊ शकलं, सगळा माल लोकललाच दिलेला आपण.
नाही, लोकलला.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये अत्यंत महत्वाची एक गोष्ट असते की खर्च. तर ह्या जवळजवळ 2 एकरला एक अंदाजे रोपांचा, खतांचा, फवारणीचा, काय औषधांचा किती रुपये खर्च आला असेल? एक अंदाजे सांगून द्या ना.
अंदाजे रोपांचा खर्च, सर्व मेहनतीचा खर्च 1.5 लाख रुपये आला आहे.
हा हा 1.5 लाख रुपयापर्यंत. तर 1.5 लाख रुपयापर्यंत खर्च आला. आणि सरासरी रेट काय मिळाला होता त्यावेळेस तुम्हाला?
सरासरी रेट तर कारण कसं आहे, 650, 750, 75 हे रेट मिळाले.
हम्म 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 11, 11.5 रुपये आता.
आता सध्या वाढलेले आहे. हा, 1150 भाव आहे.
अच्छा. आणि ह्या सगळ्या नियोजनामध्ये एक गोष्ट पण तितकीच महत्वाची आहे की नैसर्गिक अडचण जवळजवळ मला वाटतं ह्यातली किती कुठं पडली वाऱ्याने?
कमीत कमी 900 ते 1000 झाड पडले.
1000.
हो.
आणि काय म्हणजे त्यावेळेस काय अवस्थेमध्ये बाग होती आणि कधी आलतं वारं?
बापरे, त्या 5व्या महिन्यात 10 तारीखला अक्षय तिथीच्या दिवशी संध्याकाळी वार उधाण आलं.
हा हा
तो आमचा बगीचा त्यावेळेस माल जरा चांगला बनलेलाच होता, लोडिंगमुळे आणि हवेमुळे जादा पडलेला.
हा साईज आलेली अक्षय तृतीयेच्या संध्याकाळी.
हा, संध्याकाळी.
त्यावेळेस किती किती रोप, म्हणजे अंदाजे किती रोपं पडली?
तर त्यावेळेस पडले कमीत कमी 800 ते 900.
हा
नंतर डबलच्या पिरियडला आला, त्यावेळेस पडले 500, 400 ते 500.
हा बर. म्हणजे अडचणी ह्या शेतकऱ्याच्या काय पाचवीलाच पुजलेल्या आहेत, त्यामुळं काय आता नैसर्गिक काय गोष्टी आहेत तिथं आपण जास्त हे करू, पण पाहिजे तशी काळजी बऱ्यापैकी घेतली होती म्हणून बाकीचा तरी माल कमीत कमी हाताशी लागला.
हा,
नाहीतरी पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा सोलापूर साईडला 2-2, 3-3 एकरचे पूर्ण बाग एक खोड उभं नाही राहिलेलं अशा पद्धतीने.
राहिलं नाही,
आणि सगळ्यात महत्वाचं वाईट कधी वाटतं की हाताशी तो हाताशी म्हणजे द्यायला आलेला माल जर पडला तर मग थोडस त्याच्यापेक्षा जास्तच हे होतं.
पडला नाही. अजून इंटरेस्ट होता, <laughs> इंटरेस्ट भरपूर होता.
हा हम्म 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 हम्म
बनाना हाऊसचं जसं जसं बगीचा दिसे तसं तसं खूप मेहनत करेल, यांना मालूम आहे. वावर जेवढंच आहे एवढंच आम्ही करणार आहे. शेणखत भरपूर आहे, सगळ्या गोष्टी भरपूर आहे.
हम्म हम्म
पण हे ज्यावेळेस पडलं तेव्हापासून जरा मन नाराज झाला, नंतर कमी झालं थोडं.
थोडस मन नाराज झालं आणि हो नाही साहजिक काय आहे, कारण एवढं 10 महिन्याचं मेहनत असते ते सगळ्यात मध्ये. आज जरी आता हा जरी घड तुम्ही बघितला तर इथं जवळजवळ हा सहजासहजी 30-35 किलोचा तरी सहज भरेल अशा पद्धतीचा हा घड आहे. आणि हीच क्वालिटी पूर्ण बागेत सगळीकडे एक समान घड, एक समान सगळ्या गोष्टी होते.
हो.
पण थोडस इकडच्या बाजूलाच पडले ना वाऱ्याने, इकडचे हा.
हो, हो, इकडल्या बाजूला समोरही पडेल आहे सर्व ते अशी जागा.
त्याच्या वेळेस तुम्ही पट्ट्या वाढलेल्या नव्हत्या का बांधणी का होती ते?
आमची आम्ही पट्ट्याचं नव्हतं माझ्याकडे, आम्ही बासा बुक केला होता.
हा हा
मी 9 तारीखला अकोटला गेलो, अकोटला बासा बुक केला, 10 तारीखला हे असं झालं, त्याच्यामुळे ते बासा कॅन्सल करा, मग नंतर पट्टी बांधली.
कॅन्सल केलं असं म्हणजे तुम्ही लावणारच होत्या थोडासा.
हा, बासा लावणार होतो.
ठीक आहे. तर हे होते प्रल्हाद समाधान साबळे, गाव हिंगणी बुद्रुक, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला इथली ही केळीची बाग. आणि अशाच प्रकारच्या नवीन केळीच्या बागेत नवीन ठिकाणी नवीन शेतकऱ्यासोबत यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.
नमस्कार.